नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या ठिकाणाहून आपल्याकडे हरभऱ्याचे बाजारभाव पावती मिळालेले. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी वैराग या ठिकाणी जास्तीत दर आहे 6550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6400 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी जास्तीत दर आहे 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6050 रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 6670 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6485 रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती इंदापूर निमगाव केतकी या ठिकाणी जास्तीत दर आहे 6051 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6000 रुपये क्विंटल, जात आहे गरडा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती उमरगा या ठिकाणी जास्तीत दर आहे 6200 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6200 रुपये क्विंटल, जात आहे गरडा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे 6750 रुपये क्विंटल.